नमस्कार मी प्रिया गौतम कांबळे मी न्यू पनवेल येथे राहते मी माझ्या सासूबाईंना दोन महिन्यापूर्वी रियान ज्यूस दिलं होतं तर त्यांना काय आणि कसा फरक पडला हे आपण विचारलं माझं नाव सकुबाई कांबळे राजताई पनवेल माझी ना कम माझी ना मला दम लागायचा जा जास्त असं चालाय लागलं ला, असं दम जास्त लागायचं जा। रियान ज्यूस घेतल्यापासून ले माझ दम, दम लागतेला सगळं कमी आलंय आणि मला ना माझं पाय पण दुखायचं मग ते ते पण कमी आले रियन ज्यूस घेतल्यापासून आणि मग मी ना कंबरावर शॉक लागून पडली होती त्या मग त्याच्यामुळं माझी कंबर जास्त दुखायची मला असं बसता यायचं नाही असं मग त्याच्यामुळं माझं ते ज्यूस घेतल्यापासून रियन ज्यूस घेतल्यापासून माझं ते पण कंबर दुखायची कमी आली आता तुम्ही रियान ज्यूसबद्दल लोकांना काय सांगाल तुम्ही पण रियन ज्यूस घ्या आणि आरोग्याला चांगलं आहे